गौरी गणपतीच्या सणाला महिलांना वेध लागतात ते माहेरहून येणाऱ्या गौरीच्या शिदोरीचे. या शिदोरीला समाजात मोठा मान आहे. पूर्वी पुरणपोळी आणि चपाती वडीची शिदोरी प्रचलित होती, पण काळ बदलला. आता रेडीमेड पदार्थांवर भर दिला जातोय. त्यातून बालुशाही, जिलेबी, खाजा, लाडू अशा गोड पदार्थांनी पुरणपोळीची जागा घेतली आहे. सध्याच्या बदलत्या युगात पुरणपोळी, चपाती वडीची शिदोरी दुर्मिळ झाली आहे. त्याची जागा खाजा, लाडू, म्हैसूरपाक, जिलेबीसह इतर गोड पदार्थांनी घेतली आहे. त्यामुळं सुवासिनींच्या शिदोरीचा मेन्यू बदलल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पूर्वी शिदोरीमध्ये पुरणपोळी, वडी, चपातीला अधिक पसंती दिली जात होती. या शिदोरीची चवही काही न्यारीच होती. पण बदलत्या काळानुसार शिदोरीच्या मेन्यूत बदल होत गेला. जिभेचे चोचले पुरवणाऱ्या रेडीमेडच्या जमान्यात गोडधोड पदार्थांकडे कल वाढला. त्यामध्ये बालुशाही, जिलेबी, खाजा, लाडू अशा गोड पदार्थांनी पुरणपोळीची जागा घेतली. पुरणपोळ्या करण्याची कलाही आजच्या बहुतांश महिलांकडे नाही. त्यामुळं सध्याची शिदोरी रेडीमेड बनल्याचं दिसून येत आहे.